तर मित्रांनो, सकाळचे पाच वाजले आहेत आणि आम्ही नदीला. हे बघा खाली पाणीचा सगळा, बाबू कांडाळी टाकता. तर अजून उजाडला नाही, उजाडला की तुमका चांगला व्हिडिओ दिसत. तर मासे जर मारूचे असले कांडाळीन तर सकाळी जेवचा लागता, त्याच्यात आणि हुदा येतील सतूसाठी. तर मित्रांनो, आता थोडा थोडा दिसूक लागला, हे बघा. आणि आता करेक्ट सव्वा सहा झालेले आहेत सकाळचे. आता कांडाळी टाकून आमका अर्धो पाऊण तास झालेलो हा. आता बाबू तिकडे गेलो समोर हा, माका तर काय दिसत नाही हा धुक्यामुळे. बघूया आता कधी खाली येता तो. तर मित्रांनो, बाबू आता एकाकडे खाली काहीतरी एक कांडाळ टाकता, तर बघूया. आमका वाटला की उद्या येतील म्हणून काय जास्त कांडाळीचो हे केला नव्हता टाकूचो विचार. ते आता काही एवढी जाग नाही म्हटल्यावर वरती टाकला थोडे, आणि एक इकडे खाली टाकू गेलो हा. अकडे खालीच भंगतत लय असतात आणि इकडे सगळी अडचणच आहे. खयल्या अडचणीत गेलो हा काय माहिती. बघा इकडे ना वरच्यापेक्षा इकडे पाणी खोला. तर तो खय उतारलो बघूया. हा पाणी आता जास्त हा. तो बघा पहिल्याडे जाता कांडाळ घेऊन. ही नदी बघा कशी हा, इकडे ना सगळा खोल पाणी आहे आणि त्या पाणी वरना तिकडनं येतं असं. पावसाळ्यात तर ह्या पूर्ण सगळा असा भरलेला असतं. हे बघा, ही इकडे एक साखळी आहे नदीची, पण आता एका एवढा पाणी नसतं.
आणि दगड बघा किती मोठे मोठे आहेत. तर मित्रांनो आता वरच्या साईडला टाकलं लाव ना कांडाळी, आता काढूची वेळ झाली आहे. तर बाबू गेलो पाण्यात, चला बघूया कशा प्रकारे काढतात ते. कारण पाणी खोल असल्यामुळे त्याच्यापर्यंत जाऊन व्हिडिओ करू जमत नाही. जेव्हा तो पाण्यातनं बाहेर घेऊन येत तेव्हा तुमका चांगला बघू गावतला. आणि इकडे सगळा गचकाटच झालेला आहे बघा, वाट कशी आहे बघा, सगळा वाटेवर इलेला, त्यामुळे ह्याच्यातनं पण जरा सांभाळूनच जाऊचा लागता. आता हानीच दोन मिनिटात गुटाळून सगळे. तो बघा थंय गेलो पण. आता बघा कशी दिसता नदी. पाणी काय जास्त नाही हा, ह्या बघा है ना तेवढाच हा. चला आपण पण जाऊया आता पुढे. भाऊ वेळ झालो हा, किनाऱ्याने चलत दिले ना तर पाणी जास्त नाही हा. तर मित्रांनो हे बघा कांडाळी हाणल्यान बाबून वरती मासे बघा. आमका वाटला होता की एवढा काय गावाचा नाही, पण गावले थोडेफार. आधी खाली जाऊया चला. तर इल्यासारखं आमचं बेत झालो हा थोडंफार. हे दगड असल्यामुळे चलो पण होत नाही, चप्पल फंगला निसाटता. राहिलो कांडाळी आधी तिकडे नेऊ हे बघा.
तुमका मी तुळशी लग्नाच्या व्हिडिओत बोललो होतं की कांडाळीचा व्हिडिओ येत. बाबू भरपूर आग्रह केलाय कारण त्याची पण तब्येत बिघडता पाण्यात गेल्यामुळे, तो पण भीता पण टाकल्या ना आज. बघ अजून जिवंतच आहेत. जिंदा मछली, जिंदा रोहू तिकडे पण आहेत. जास्त करून हे बघा फातकाच लागलीत खवळ्याची. हे बघा काडवी आहे बघा, काडवी जास्त मोठी गावत नाही, हे बारके बारके सुते असतात त्याच्यात पण आहेत. हे काडवी अजून अर्धो तास तरी जिवंत राहत आणि हे मरतात, हे हलके असतात मरोसाठी. मळे झाले सगळे ताटत. तो टेम्पो आता आणलाच पाहिजे तसले विषेक तरी गाव होय.
हम्म. ते तिका तिका लागले असते मोठे.
तर मित्रांनो, आता आम्ही घरात चालला. तर बघलाच आमच्या कांडाळीचा व्हिडिओ कसे आम्ही मासे मारतो ते. ते का सकाळीच पाच वाजता येवचा लागता तर काही मासे गावतात. तर आज आपण एवढे मासे गावलेले आहेत. तर जर व्हिडिओ तुमका आवडत असत आवडलो असत तर व्हिडिओक लाईक करा. चॅनलवर कोण आपल्या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.